हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्य टिळकांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, तुकडोजी महाराज, गजानन महाराज, गाडगे महाराज, या सगळ्या संतांनी या महाराष्ट्राला एक संत विचाराची पार्श्वभूमी दिलेली आहे. जनतेचं कल्याण झालं पाहिजे. लोक कल्याणकारी लोकतंत्राची स्थापना आपल्या हातून व्हावी ही जनतेची अपेक्षा आहे. आणि शिर्डीच्या या पवित्र भूमीवर साईबाबांचं स्मरण करून विजयातून मिळालेल्या विश्वासातून भविष्याचा महाराष्ट्र निर्माण करण्याचा संकल्प या ऐतिहासिक भूमीवर आपल्या सगळ्यांना करायचा आहे.